राम राम मित्रांनो, तर मी कायम स्लरीबद्दल बोलत असतो व्हिडिओमध्ये. स्लरी सोडून पिकांना चांगला फरक असतो, पण ड्रिप द्वारे स्लरी सोडायची कशी, कारण त्याच्यात ते स्लरी बनवली तर शेणाचा चोथा राहतो आणि स्लरी ड्रिपने सोडता येत नाही, ते ड्रिपमध्ये अडकल म्हणून. त्यासाठी आपण आता ड्रिपमध्ये सोडण्यासाठी स्लरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपलं रेग्युलर ते सामान आपण आणलेलं आहे, म्हणजे शेण आहे 10 किलो, 10-15 किलो शेण, हे गोमूत्र, हे 2-2.5 किलो गुळाचं पाणी, हे बेसन पीठ आहे अर्धा किलो, आणि ही म्हणजे केमिकल विरहित, म्हणजे ज्या ठिकाणी आपण ज्या बांधाला तणनाशक वगैरे भरपूर दिवस वापरलेलं नाही अशा बांधाची ही माती आहे. तर कारण जर तणनाशक वगैरे किंवा कीटकनाशक मारलेल्या बांधाची माती जर आपण घेतली, माती किती लागते, एक ओंजळभर माती जर घेतली तर त्याच्यातले बऱ्यापैकी जीवाणू मेलेले असतात. या कारणाने केमिकल विरहित बांधाची माती असं म्हटलेलं असतं. तर आता तर ह्या काळात, अलीकडच्या काळात तर काही असे कुठलेच बांध गावणार नाहीत की तणनाशक मारलेले नाहीत, पण आपण तरी प्रयत्न केला आहे ते माती घेण्याचा. तर ड्रिप द्वारे सोडण्यासाठी, स्लरी सोडण्यासाठी आपण काय करणार आहोत, आधी हे सर्व आपण पाणी घेतलेलं आहे 200 लिटर, या 200 लिटरमध्ये हे सर्व सामान टाकणार आहोत. आणि नंतर हे जे शेण आहे ते शेण आपण याच्यात सोडणार आहोत, पण ह्या साडीमध्ये शेण बांधून ते शेणाचं गठुडं बॅलरमध्ये सोडणार आहोत आणि ते सकाळ संध्याकाळ हलवायचं आहे. कारण आपल्याला फक्त तो शेणाचा चोथा नाही मिळाला तरी चालतोय, ते फक्त आपल्याला त्या शेणाचं म्हणजे आर्क मिळाला तरी बास होतो. आणि ते जे द्रावण तयार होईल, म्हणजे ते जे स्लरी तयार होईल ते आपण ड्रिपने डायरेक्ट सोडू शकतो, म्हणजे मी सोडलेलं आहे स्वतः. तर चला आपण बनवूया. हे आपण आता गूळ पाणी टाकत आहोत. 2.5 किलो गूळ मी वापरलेला आहे, कारण 2 किलो आणला होता ना, घरी अर्धा किलो शिल्लक होता, तो गूळ आपण वापरलेला आहोत.
गोमूत्र टाकून झालेलं आहे. गोमूत्र टाकून झाल्यानंतर आपण आता त्यात ही माती टाकू. आधी बेसन पीठ टाकून घेऊया. बेसन पीठ टाकल्यानंतर त्याच्या ज्या गाठी असतात त्या गाठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित ते कालवलं जातं त्यात, नाही तर त्याचं गट्ट म्हणजे गाठी खाली राहतात तळाला. 4 दिवसानंतर ही गाठी त्याच्यात जास्त अशा जास्त बेसन पीठ वापरलं नाही तरी चालतं, कारण गूळ महत्त्वाचा आहे, गूळ हा लागतोच. अशा प्रकारे जरा गाठी थोड्याशा फोडून घेतल्या नाही त्या जर गाठी फोडल्या नाहीत तर खाली असंच आहे असंच थर राहतो शेवट, हे विरघळत नाही. म्हणजे विरघळायचं काय म्हणजे हेच नाही, हे थोडंसं खाद्य आहे जीवाणूंचं, पण ह्याच्यापेक्षा गूळ फार महत्त्वाचा आहे त्या जीवाणूंसाठी. प्रकारे अशा गाठी थोड्याशा फोडून घ्यायच्या. चिकट पीठ आहे त्याच्यामुळे गाठी फुटत नाहीत. गोमूत्रामुळे हे फेस झालेला आहे. घाण वाटून घ्यायची नाही गोमूत्र वगैरे याची घाण वाटून घेतली तर मग काय अर्थ नाही, कारण 4 दिवसानंतर याचा फार उग्र वास येतो, पण ते पिकांसाठी इतकं चांगलं असतं, फार उपयोगी असतं ते. ही माती आपण टाकून घेऊ, कारण शेणाचा आपण शेवट गटोडं बांधून नंतर खाली सोडणार आहोत. त्याच्यात माती टाकलेली आहे. शेणाचं गाठोडं बांधून झालेलं आहे, आता ते आपण सोडू बॅलरमध्ये. गाठोडं बॅलरमध्ये सोडलं आहे. तर हे बुडलं कशामुळं, तर महत्त्वाचं म्हणजे हे गाठोडं बुडत नाही, शेण पाण्यामध्ये बुडत नाही. तुम्ही जर प्रयत्न केला गाठोडं बांधून पाण्यात सोडण्याचा तर ते वरतीच तरंगतं आणि जवळजवळ निम्मा भाग गाठोड्याचा वरती राहतो आणि त्यावरती त्या मोठ्या माशा वगैरे बसतात. तर त्यासाठी मी यावेळी काय केले, त्याच्यात एक दगड टाकलेला आहे शेणात आणि त्यानंतर ते गाठोडं बांधलेलं आहे. तर त्याचं वजन झाल्यामुळं ते खाली गेलेलं आहे गाठोडं.
तर अशा प्रकारे आपली सगळी सामग्री आता टाकून झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्लरीसाठी सावली फार महत्त्वाची आहे. तर आपल्याला इथं सावली नाही आहे, तर सावली तयार करून घ्यावी लागेल आपल्याला 2 बांबू वगैरे लावून, कारण ऊन जर त्या जीवाणूंना लागलं तर ते जीवाणू मरतात. त्यामुळं सावलीत हे ठेवणं गरजेचं आहे, महत्त्वाचं. आणि जीवाणू म्हणजे जे KSB, PSB किंवा NPK वगैरे ते जे जीवाणू असतात NPKचे, तर तुमच्या पिकाची जी स्टेज आहे, कुठलं KSB सोडायचं आहे, PSB सोडायचं आहे, तर त्याप्रमाणे 3 दिवस स्लरी ठेवून तिसऱ्या दिवशी जर ते 1 लिटर याच्यात टाकलं जीवाणू आणून आणि 24 तास ठेवून ते स्लरीत सोडलं तर स्लरी चांगल्या प्रकारे हे करते, प्रभाव चांगला होतो. तर अशा प्रकारे ही स्लरी ड्रिपद्वारे सोडण्याची स्लरी आपण बनवलेली आहे. आणि सर्वांनी ही स्लरी बनवली तर फार उत्तम आहे, कारण फार स्वस्तात बनणारी गोष्ट आहे. कारण 60 रुपये किलोने गूळ मिळतो केमिकल विरहित, 2 किलो गूळ लागतो, 40 रुपयाचं बेसन पीठ लागतं, म्हणजे फक्त 120 आणि 160 रुपयामध्ये 200 लिटर स्लरी तयार होते. तर हे करण्यात काही हरकत नाही, कारण थोडंसं केमिकलपासून थोडंसं कमी केमिकल वापरलं.